नमस्कार मंडळी, Sangamneri Farmer या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. चॅनलला जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओंची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, मयूरभाऊ वेळे यांची टॉप क्वालिटीची काठेवाडी शेळ्यांची गाडी कालच आली. काल मला वाटतं 10:30-11च्या दरम्यान गाडी आली. गाडी खाली करतेवेळी बरेच ग्राहकांनी शेळ्या खरेदी पण केल्या. टोटल 30 शेळ्या त्यांच्या काल खरेदी झाल्या. गाडीमध्ये टोटल 80 शेळ्या होत्या, त्यातल्या अजून 50 शेळ्या ह्या सर्वही टॉप क्वालिटीच्या बॅलन्स आहे. जर कोणाला पाहिजे असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा, कारण की येत्या शनिवारी चाळीसगावचं मार्केट असतं, त्यावेळेस त्या मार्केटला घेऊन जात असतं. मार्केटला गेल्यानंतर पूर्ण गाडीचं माप हे संपून जात असतं. मापाविषयी बोलायचं झालं तर ते 22 तारखेलाच गाडी येणार होती, म्हणजे गाडी आजच येणार होती, पण त्यांचं माप 20 तारखेलाच कंप्लीट झालं. तेव्हा 20 तारखेला गाडी निघाली आणि चाळीसगावला त्यांच्या घरी दाखल झाली. 21 तारखेला सकाळी 10-11 वाजता गाडी आली. मित्रांनो, ह्या वेळच्या गाडीमध्ये सर्व शेळ्या या टॉप क्वालिटीच्या आहे. सर्व शेळ्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या आहे. तिसऱ्या वेताच्याही अगदी फार कमी आहे, पहिल्या आणि दुसऱ्या वेताच्या शेळ्या आहे. सर्व शेळ्यांची उंची बघा, त्यांचं माप बघा, त्यांचं शिंग बघा, त्यांचा चेहरा बघा, ते किती तेजेलदार शेळ्या आहे. खानदानी म्हणजे जातीवंत शेळ्या म्हणता येईल आणि लांबलचक अंगकाठी असलेल्या या शेळ्या. मित्रांनो, एका वेताला कमीत कमी 2, 3, 4 पिल्ले देण्याची यांची क्षमता असते. फार फार कमी प्रमाण आहे मित्रांनो की 10% शेळ्या ह्या एकच पिल्लू देत असतात. अदरवाईज सर्व शेळ्या 2, 3, 4 पिल्लं हमखास एका वेताला देत असतात. मित्रांनो, ह्या शेळीचं अजून एक वैशिष्ट्य म्हटलं तर ही शेळी पिल्लांना पाजून देखील 1.5 ते 2 लिटर दूध देत असते मित्रांनो. म्हणजे तुम्ही 3-4 महिन्याची पिल्लं झाल्यानंतर पिल्लं विकल्यानंतर सुद्धा तुम्ही डेअरीला दूध घालू शकता. 20, 25, 30 शेळ्या जर असेल तर हमखास तुमचं 15-20 लिटर दूध आरामात जाऊ शकतं डेअरीला. का आणि डेअरीला शेळीच्या दुधाला फॅट पण चांगली, फॅट SNF वगैरे पण चांगलं बसतं, त्यामुळे तुम्हाला डेअरीला उच्चांक भाव मिळू शकतो, कारण की चांगली फॅट लागल्यामुळे. मित्रांनो, तिसरं वैशिष्ट्य असं की ही शेळी स्वभावाने अतिशय शांत असल्या कारणाने तुम्हाला ही शेळी सहज एक व्यक्ती सहजरित्या 50 ते 70 आरामात शेळ्या आरामात रानावनातून चारून आणू शकतो. आणि दुसरं कारण, ह्या शेळीला महाराष्ट्रात कोणत्याही वातावरणात तुम्ही ठेवा, ही सहजरित्या ॲडजस्ट होत असते. इवन बंदिस्त शेळी फार्ममध्ये, अर्धबंदिस्त फार्ममध्ये, मुक्त संचार तर त्याचं नॅचरलच आहे, पण या बंदिस्त, मुक्त बंदिस्त, अर्धबंदिस्तमध्ये 100% या शेळ्या ॲडजस्ट होत्या. फक्त सुरुवातीला पहिले 1-2 महिने वळण लावायची, वळण लावा त्यांना हमखास. खाद्य वगैरे त्यांचं शेळीला मी तर म्हणतो 70% वाळेल चारा आणि 30% ओला चारा जर दिला तर.